बदल्यात प्रोटेक्शन मनी घेणारे वरिष्ठ पोलीस अधिकारी माफियांच्या खिशात. बेकायदेशीर कारवायांना आळा घालण्यासाठी IPS अधिकाऱ्याची मागणी. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. रायगड जिल्ह्यातील अवैध धंद्याचा सुळसुळाट पोलिसांच्या लाचखोरीने उघडकीस येत आहे. बेकायदेशीर धंदे आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचे गुन्हेगारांचे वर्चस्व कायम राहिले आहे. IPS अधिकारी मोहम्मद सुवेझ हक हे काही वर्षापूर्वी रायगड येथे तैनात होते. त्यांच्या कार्यकाळात बेकायदेशीर कामांवर कडक कारवाई करण्यात आली, ज्यामुळे अनेक माफिया आणि गुन्हेगारांना जिल्ह्यातून पळून जावे लागले. पण त्याच्या बदलीनंतर गुन्हेगारी कारवाया पुन्हा वाढल्या आहेत. कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडाला असून असामाजिक तत्वांच्या वाढत्या कारवायांबाबत स्थानिक लोकांमध्ये संताप वाढत आहे. स्टील चोरी, कंटेनर ब्रेकिंग, खाद्यतेल, काळे oil, petrol, diesel, furnace oil, जुगार, मटका, क्लब, काठी घोडी, गुटखा वितरण, साठवणूक आणि विक्री, अंमली पदार्थ विक्री, दारू विक्री, बार लॉजेस वरील खुंटणा खा खुंटणखाणी आणि इतर बेकायदेशीर व्यापाऱ्यांच्या वाढत्या प्रभावामुळे कायदा आणि सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. जिल्ह्यात प्रशासकीय कडकपणा नसल्याने या गुन्हेगारी कारवायांना प्रोत्साहन मिळत असल्याचे स्थानिक नागरिक आणि सामाजिक संघटनांनी आरोप केले आहेत. रायगडमधील जागरूक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांची मागणी आहे की जिल्ह्यात एका कडक आणि प्रामाणिक IPS अधिकाऱ्याची नियुक्ती करावी. ते म्हणतात की जेव्हा जेव्हा जिल्ह्यात कडक पोलीस अधिकारी तैनात केले गेले आहेत तेव्हा तेव्हा बेकायदेशीर कारवायांना आळा बसला आहे आणि गुन्हेगारांमध्ये भीती निर्माण झाली आहे. स्थानिक रहिवाशांच्या मते पोलीस प्रशासनावरील राजकीय दबावामुळे अनेक वेळा अवैध व्यापाऱ्यांवर कारवाई केली जात नाही. यामुळे गुन्हेगारांचे मनोबल उंचावले आहे आणि ते उघडपणे उघडपणे बेकायदेशीर कृत्य करत आहे. जिल्ह्यात पुन्हा एकदा कडक आणि प्रामाणिक IPS अधिकाऱ्याची नियुक्ती झाल्यास बेकायदेशीर धंद्यांना आळा बसू शकेल आणि सर्वसामान्यांना दिलासा मिळेल, असे स्थानिकांचे म्हणणे आहे. जर जिल्ह्यात लवकरच प्रभावी IPS अधिकारी नियुक्त केला नाही तर त्यांना आझाद मैदानावर उपोषण करण्यास भाग पाडले जाईल, असा इशारा सामाजिक संघटना आणि नागरिकांनी सरकारला दिला आहे. ते म्हणतात की जोपर्यंत प्रशासन कठोर कारवाई करत नाही तोपर्यंत रायगडमध्ये बेकायदेशीर व्यवसाय आणि गुन्हेगारांचे मनमानी वर्तन सुरूच राहील. जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था सुधारण्यासाठी तातडीने कडक आणि प्रामाणिक IPS अधिकाऱ्याची नियुक्ती करावी, अशी विनंती रायगडमधील नागरिकांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केली आहे. जनतेला आशा आहे की सरकार या गंभीर समस्येची दखल घेईल आणि रायगडला बेकायदेशीर व्यापाऱ्यांच्या तावडीतून मुक्त करण्यासाठी ठोस पावले उचलेल.